नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. दहावीच्या विद्यार्थिनीला मुख्याध्यापकाने अश्लील व्हिडिओ पाठवला आणि त्यानंतर मुख्याध्यापकाने स्वतःला संपवूनही घेतलं. ही धक्कादायक घटना कुठे आणि कशी घडलेली आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी तुम्ही C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नांदेड जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील एका शाळेतील मुख्याध्यापकाने दहाव्या इयत्तेत शिकणाऱ्या मुलीला अश्लील व्हिडिओ पाठवला. हे प्रकरण थेट पोलीस स्टेशनपर्यंत गेलं. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर या मुख्याध्यापकाने आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. आत्महत्येपूर्वी शिक्षकाने चिठ्ठी देखील लिहिलेली आहे. आता ही शाळा कोणती होती आणि मुख्याध्यापक नेमकं कोण होते हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मिळालेल्या माहितीनुसार नांदेड शहराजवळ असलेल्या पासदगाव येथे पुष्पांजली माध्यमिक शाळा आहे. या शाळेचे मुख्याध्यापक सुनील कारामुंगे यांनी त्यांच्याच शाळेत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ पाठवले होते. पीडित मुलीच्या कुटुंबियांना याबाबत समजलं तेव्हा त्यांनी मुख्याध्यापक कारामुंगे विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. शिवाजीनगर पोलिसांनी गुरुवारी सुनील कारामुंगे विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी मुख्याध्यापक सुनील कारामुंगे यांनी विषप्राशन केले आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आत्महत्येपूर्वी सुनील कारामुंगे यांनी चिठ्ठी लिहिली आहे. ही चिठ्ठी पोलिसांनी जप्त केली आहे. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी माझा मानसिक छळ केला त्यामुळे आत्महत्या करत आहे असा उल्लेख या चिठ्ठीत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र आत्महत्येपूर्वी मुख्याध्यापकांनी लिहिलेल्या या चिठ्ठीतील हस्ताक्षर त्यांचेच आहे ना याची पडताळणी पोलिसांकडून सुरू आहे, अशी माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी गुरमे यांनी दिली आहे. दरम्यान मयत मुख्याध्यापक सुनील कारामुंगे यांच्या कुटुंबियांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पीडित मुलगी आणि तिच्या नातेवाईकांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याची तक्रार नोंदवली असून या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू होती. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.